पाणी आणून भरत आहेत आपण बघताय आणि पॉवरती ऑक्सिजन नाही किट नाही कुठल्याही पद्धतीच्या जर कुठे घडलेला आहे त्याला सर्वस्वी महानगरपालिकेच्या आयुक्त महानगरपालिका जबाबदार असेल कारण यांच्याजवळ जसं पुण्या मुंबईच्या धर्तीवर जो काही ऑक्सिजनचा किट असेल किंवा मास्क असेल हे ते माणसाला वाचवण्याचं पण ह्यांनी काही त्या पद्धतीने वाचवू शकले नाहीत जे जेणेकरून खरं तर पाण्याचे टँकर आपण पाहताय बाहेरून प्रायव्हेट टँकर मागवलेले त्यांनी छोटे छोटे टँकर पॉवरफुल यांची हे नाहीये म्हणजे फायरिंग व्यवस्थित नाहीये अधिकारी चटका बसला म्हणून बाहेर आला यांनी अधिकाऱ्यांनी स्वतःचा जीव गेला तर हरकत नाही पण जनसामान्यांना वाचवायला यांची नोकरी आहे यांना पी एफ मिळणार आहे यांना पगार मिळणार आहे यांचा जीव गेला तर हरकत नाही पण जनसामान्यांना ह्यांनी वाचवण्याची तर गरज आहे तसं काय करताय म्हणजे एकदा दिसत नाही महानगरपालिकेची यंत्रणा म्हणजे कुटकामी ठरलेली अर्थ नाहीये जर मी नातेवाईकांना विचारणार आहे प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून की नातेवाईकांनी जर यश म्हणले तर महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या घरासमोर आम्ही काय असं ते पुढची प्रक्रिया करून आम्हाला न्याय मागणार रा, आहात राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा